भुमरी साहेब जय महाराष्ट्र भाऊ साहेब हे मी जरा मुंबईला चालू होतो इथं नगरला थांबलो होतो माझे ना पैसे संपले होते नेमकं आहे ना इथं मला ना, मी इथं आमदार साहेबांचं ऑफिस आहे तनपुरे म्हणून प्राजेक्ट दादा कस मी त्यांच्याकडून हजार रुपये उसने घेतले असते आपण नाही बोलत सांगा साहेब ते तसे देणार नाही फोन नाही सांगतो साहेब देणार आम्हाला अडचण मी कसं जाणार मुंबई बोलणार अशा गोष्टी काय मग साहेब फोन पे करतात मला नाही फोन पे नाही काही नाही बर बर ठीक आहे बघा तुम्ही साहेब काहीतरी करतो असं नसतं जमत असं मी बरं बर बर बघा जमलं तर कारण पाचशे तरी करा साहेब अरे नाही रे बाबा मी कशाला काय बोलतो तू बरं ठीक आहे जाऊ दे तुम्हाला मतदान करणारच नाही मी आता परत कधी नको करू ना म्हणलं जाऊ दे मी उद्धव साहेबांच्या सेनेला करी जाय तिकडे कर हे जायचं धंदे होतो तुम्हाला असं कुठं असतं पाचशे सुद्धा द्यायला एक